नमस्कार, sahaj-Jyotish या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. आजचा विषय आहे, कोणत्या भेटवस्तू दिल्याने वा घेतल्याने दरिद्रता येते. अगदी सहजपणे आपण सणावाराला, वास्तुशांतीच्या वेळी रिटर्न गिफ्टचा प्रकार, अशा वेळी सोन्या चांदीचे कॉईन ज्यावर लक्ष्मी गणपतीचे चित्र असते ते आपण भेट म्हणून देतो. यामुळे पुढील आयुष्यात कर्जबाजारीपणा, आजारपणाचा कुटुंबात त्रास सुरू होतो. चुकून जर या वस्तू कोणी देत असतील किंवा आपल्याला घ्यायच्या असतील तर त्या हातात घेऊ नये, त्या टेबलावर ठेवाव्यात. त्याचप्रमाणे जर द्यायचंच असतील तर या कॉईनवरती शक्यतो स्वस्तिक किंवा ओम असावा, लक्ष्मी किंवा गणपती किंवा कोणत्या देवतेचे चित्र नसावे, पण तरीही ते हातात देऊ नये, ते टेबलावर ठेवावेत. रुमाल, काळे कापड, चप्पल या वस्तू भेट दिल्याने नातेसंबंध बिघडतात. कोणत्याही धारदार वस्तू, चाकू, सुरी, कोयता, कैची या वस्तू हातात देऊ नये, त्या खाली ठेवाव्यात. या वस्तू दिल्याने घरातील सदस्यात वादविवाद वाढतात. पर्स, पैशाचे पाकीट भेट दिल्याने धनहानी होते. घड्याळ भेट दिल्याने आयुष्यात अचानक मृत्यूशी सामना करावा लागतो. सुकलेले वृक्ष, सूर्यास्त वा चंद्रग्रहण याचे फोटो काढल्याने किंवा संग्रह केल्याने घरात दरिद्रता येते. शिळे अन्न वा उष्टे अन्न भिक्षेत दिल्याने पोटाचे आजार होतात. वापरलेले कपडे दिल्याने मानसिक त्रास होतो. जर मग काय करावे? अशा वस्तू शनिवारी चार रस्त्यावर एका बाजूला पहाटे नेऊन ठेवाव्यात. त्यामुळे साडेसातीचा त्रास, पनवतीचा त्रास कमी होतो. या काही गोष्टी कटाक्षाने टाळाव्यात. चॅनल सबस्क्राईब, शेअर व लाईक करा ही विनंती. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.